नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त मजेत असाल. आणि आता आज आपण बनवलेली आहे चमचमीत भरलेली दोडक्याची भाजी. तर अशी चमचमीत भाजी खायला तर सर्वांनाच आवडतं, पण त्याची बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. तर आता मी आज माझ्या पद्धतीने बनवत आहे. तर आता तुम्ही पहा रेसिपी आपण कशी बनवत बनवत आहोत ती भाजी. तर आता सर्वात प्रथम मी हे कोवळे लुसलुशीत पाव किलो दोडके घेतलेले आहेत. आता हे दोडके इतके कोवळे आहेत ना, तर त्याच्या शिरा काढताना पण आपल्याला ते, ते दोडके तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे, कारण कोवळे दोडके असल्यानंतर त्याच्या शिरा काढायला थोडासा त्रास होतो.
तर चव कशी?
तर आता आपण त्याच्या शिरा काढून घेतल्यात. आता आपण दोडके धुवून घेत आहेत आणि दोडके धुतल्यानंतर आपण त्याला मध्ये चिरा घातलेल्या आहेत, कारण आपल्याला हा भरलेला दोडका बनवायचा आहे. तर त्याला आपल्याला स्टफिंग करण्यासाठी आपण त्याला मध्ये शिरा क कट करून घेतलेल्या आहेत, मध्ये काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे स्टफिंगसाठी जे सामान घेतलेलं आहे तर ते शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, नंतर लाल तिखट, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्टसोबत मी कोथिंबीर पण बारीक कुटून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेतले. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, कारण आपल्याला भरता येईल यासाठी. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेले मिश्रण आणि आपण आता दोडके बघा आपण मध्ये कापून घेतलेले आहेत, ते आता आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर आता आपण दोडके भरून घेत आहेत. आता आपण हे दोडके बघा मी ते मध्ये कट करून घेतलेले आहेत, तर ते तसे आपण भरून घ्यायचे आहेत. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटत आहेत तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा चला, आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण कमेंटमध्ये सांगा.
भोवरी असते बरं.
तर अशी चमचमीत तर आजची आपली रेसिपी आहे चमचमीत भरलेली दोडक्याची भाजी. तर आता आपण हे दोडके भरून घेतलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालत आहेत. तर आता फोडणी घालण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली, तेल घातले. आता आपलं तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घातले. आता जिरे पण आपले छान तडतडून झालेत. आता आपण याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि त्याच्यासोबत मी कोथिंबीर पण कुटली होती अद्रक लसूणच्या पेस्टसोबत. आता हे छान परतून झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत.
एवढंच राहिलं का
तर त्याच्यासाठी मी घरगुती मसाला जो आहे तो एक चमचा घातलेला आहे आणि नंतर किचन किंग मसाला आहे तो एक चमचा घातलेला आहे. आता हे मसाले घातल्यानंतर आपल्याला त्याच्या मसाल्यासोबतच एक दोन चमचे पाणी घालायचे, कारण हे मसाले करपले जाणार नाहीत म्हणून. तर ते आता आपण मसाले मस्त परतून घेतले. आता आपण ह्या दोडक्याच्या ज्या फोडी आहेत भरलेल्या भरून घेतलेल्या, तर त्या फोडणीमध्ये घातल्यात आणि त्याला पण आपण छान परतून घेतले. परतून घेतल्यानंतर आपल्याला ह्या दोडक्याच्या फोडी आहेत त्याला पण वाफवून घ्यायचे एक दोन मिनिटांसाठी, कारण आता आपण सुरुवातीला फोडणीमध्ये जर वाफवल्या तर नंतर शिजायला त्याला खूप कमी वेळ लागतो.
आणि आता आपण दोडक्याच्या फोडी वाफवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केले गरजेनुसार. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मला ही भाजी जास्त पातळ नाही पाहिजे म्हणून मी थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे, फक्त एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये दोडक्याची भाजी छान शिजल्या जाते आणि रशाची कन्सिस्टन्सी आहे तुम्हाला जास्त नाही पाहिजे. तर आता आपली दोडक्याची भाजी शिजत आलेली, आणखीन पूर्णपणे शिजलेली नाही, आपण त्याला थोडंसं हलवून घेत आहे. मी वरती झाकण ठेवलं होतं आणि थोडंसं साईडला हवा वाफ जाण्यासाठी बाहेर थोडीशी जागा ठेवली होती. तर याच्यामुळे जे आहे ना भाजीची तरी आहे ती कायम राहते आणि पूर्ण जर झाकण ठेवलं तर भाजीची तरी पूर्ण निघून जाते, म्हणून आपण थोडंसं साईडला जागा ठेवली होती. तर आता आपली भाजी शिजत आलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, थिकनेस किती छान आहे. आता ह्या फोडी छान शिजल्या आहेत आपल्या. आता भाजी जवळपास तयार झालेली आहे आपली. तर किमान दहा मिनिट लागले असतील हे भाजी शिजायला. भाजी शिजायला टाकून तुम्ही इकडं पोळ्या किंवा भाकरी बनवू शकता. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता ते आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. तर बघा ही भाजी कशी चमचमीत दिसत आहे आणि तेवढीच टेस्टी बनते. तुम्ही एकदा जर ही भाजी बनवून खाल्ली ना अशी तर हॉटेलचं जेवण पण विसरून जाल. तर जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहणारे तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर आपली भाजी आता तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.